हरे कृष्ण हरे राम. नमस्कार. श्रीमद्भगवद्गीता यथार्थ गीता आपण बघत आहोत अध्याय पहिला भाग 1 मध्ये आपण श्लोक क्रमांक 1 ते 15 श्लोक बघितले. आता भाग 2 मध्ये आपण श्लोक क्रमांक 16 ते श्लोक 33 बघू. चला मग सुरुवात करूया. श्लोक क्रमांक 16.
अनन्तविजयं राजा कुन्तीपुत्रो युधिष्ठिरः नकुलः सहदेवश्च सुघोषमणिपुष्पकौ।
कुंतीपुत्र राजा युधिष्ठिरानं अनंत विजय नावाचा शंख फुंकला. महाभारतात कुंती हे कर्तव्याचं प्रतीक आहे, तर युधिष्ठिर हे धर्माचं प्रतीक आहे. धर्म जर स्थिर आणि सुदृढ ठेवला तरच अनंत विजय, अनंत परमात्म्याची स्थिती प्राप्त करून देईल. जो युद्धामध्ये स्थिर असतो, निश्चल असतो, त्याला युधिष्ठिर म्हणतात. जो प्रकृती, पुरुष, क्षेत्र, क्षेत्रज्ञ यांच्या संघर्षामध्ये स्थिर राहू शकतो, जो महाभयंकर दुःखानही विचलित होत नाही, असा स्थितप्रज्ञच एक दिवस अनंत अविनाशी अशा परमतत्व परमेश्वरावर विजय मिळवू शकतो. नियमरूपी नकुलनं सुघोष नावाचा शंख फुंकला. इथं नकुल हा आचार परंपरेचे नियम पाळण्यात अत्यंत काटेकोर होता आणि म्हणून त्याला नियम असं म्हटलं आहे. तेव्हा जो जो नियम भव्य होईल, उन्नत होईल, म्हणजेच शुद्ध आचारविचार वाढतील, तेव्हा अशुभ किंवा अमंगल नष्ट होत जाईल आणि मंगलकारक, कल्याणकारक, शुभकारक स्थिती निर्माण होईल. नंतर सत्संगरूपी सहदेवानं मणिपुष्पक नावाचा शंख फुंकला. विद्वानांनी प्रत्येक श्वासाला बहुमूल्य रत्न असं म्हटलं आहे. हीरा जैसी श्वासा बातों में बीती जाय. आता इथं सत्संग आणि बहुमूल्य श्वास याचा काय संबंध आहे? त्यासाठी सत्संगाचं स्वरूप समजावून घ्यायला हवं. सत्संग दोन प्रकारचे असतात. एक, सत्पुरुषांच्या सान्निध्यात बसून त्यांची अमृतवाणी श्रवण करणं, हा झाला बाह्य सत्संग. पण दुसरा सत्संग हा आंतरिक असतो. भगवान श्रीकृष्णांच्या मते आत्मा हेच एकमेव सनातन सत्य आहे. तेव्हा सर्व प्रकारांनी बाजूंनी इंद्रियांचं नियमन करून जर मन आत्म्याच्या संगतीत राहील, आत्म्याच्या ठिकाणी रत होईल, तेव्हा तो खरा वास्तविक सत्संग होतो. सतत ध्यान, चिंतन आणि चित्ताची एकाग्रता याचा सतत सराव, अभ्यास केल्यानं हा सत्संग साधला जातो. या सनातन सत्याच्या सान्निध्यात मन जसजसं अधिक रममाण होईल, रत होईल, तसतसं प्रत्येक श्वासावरही नियंत्रण ठेवणं शक्य होईल आणि मग मनासहित इंद्रियाचा विरोध होऊ शकेल. आणि ज्या दिवशी मन संपूर्ण इंद्रिय निग्रह करू शकेल त्या दिवशी त्याला सनातन तत्वाची प्राप्ती होईल. मग एखाद्या वाद्याच्या सुराप्रमाणे चित्ताचा सूर वाद्याच्या सुरात मिसळून जाईल आणि हाच खरा सत्संग ठरेल. या अर्थानं सहदेवाला सत्संग रूप असं म्हटलं आहे.
बाह्य रत्न कठीण आहे, परंतु श्वासरूपी रत्न फुलापेक्षाही कोमल आहे. फूल विकसित झाल्यानंतर किंवा देठापासून तुटल्यावर कोमेजून जातं, परंतु मनुष्य पुढचा श्वास घ्यायला जिवंत राहू शकेल की नाही याची शाश्वती नाही. परंतु आंतरिक सत्संग सफल झाला तर मात्र प्रत्येक श्वासावर नियंत्रण ठेवून परमलक्ष्याची प्राप्ती करून घेता येते. पांडवांचं हेच लक्ष्य आहे. त्या व्यतिरिक्त दुसरं ध्येय किंवा लक्ष्य त्यांना नाही. परंतु प्रत्येक साधन निर्मलतेच्या मार्गात काही ना काही अंतर निर्माण करत असतं.
काश्यश्च परमेश्वासः शिखण्डी च महारथः। धृष्टद्युम्नो विराटश्च सात्यकिश्चापराजितः।
महाधनुर्धारी काशीचा राजा, महापराक्रमी शिखंडी, धृष्टद्युम्न, विराट आणि अजिंक्य असा सात्यकी यांनी आपापले शंख फुंकले. हा शब्दशः अर्थ झाला तरी ध्वन्यार्थ वेगळाच आहे. कायारूपी काशी, मनुष्य मनासहित सर्व इंद्रियांचा निग्रह करून कायेमध्येच केंद्रित करीत असतो, तेव्हा तो परमेश्वास परमेशाच्या अंतःकरणात प्रविष्ट होतो. परमेश्वराच्या अंतःकरणात प्रवेश देणारी सक्षम शरीर किंवा काया हीच काशी आहे. शरीरात परमश्रेष्ठ ईश्वराचा निवास असतो. परमेश्वास म्हणजे श्रेष्ठ धनुर्धर असा नाही, परंतु परम अधिक ईश अधिक वास असा आहे. शिखा आणि सूत्राचा म्हणजे जानव्याचा त्याग म्हणजे शिखंडी. आजकाल लोक मुंडण करतात, जानवं काढून टाकतात आणि अग्नी पेटवणं सोडून देतात आणि मग स्वतःला संन्यासी समजतात. या गोष्टी न करणं म्हणजे संन्यास. पण तसं होऊ शकत नाही, कारण शिखा ही ध्येयाचं प्रतीक आहे, जे प्राप्त करावयाचं त्या लक्ष्याचं प्रतीक आहे आणि जानवं हे संस्काराचं प्रतीक आहे. जोपर्यंत परमेश्वराला प्राप्त करणं बाकी आहे तोपर्यंत मागं संस्काराचं सूत्र चिकटलेलं असणार आहे. मग तोपर्यंत मनुष्य कशाचा आणि कसा त्याग करू शकणार? मग संन्यास तरी कसला? अजून तर पथिकाची मार्गक्रमणा सुरू आहे. जेव्हा प्राप्तव्य प्राप्त होईल, मागं चिकटलेला संस्काराचा दोर कापला जाईल, तेव्हा भ्रम पूर्णपणे नष्ट होईल. आणि म्हणून शिखंडीस भ्रमरूपी भीष्माचा नाश करणारा आहे. शिखंडी म्हणजे चिंतनाच्या मार्गातील महारथी आहे. धृष्टद्युम्न, दृढ आणि अचल, स्थिर मनाचं प्रतीक म्हणजे धृष्टद्युम्न होय. विराट, सर्वत्र भरून राहिलेल्या विराट ईश्वराला पाहण्यासाठी लागणाऱ्या दैवी संपदेच्या गुणांनी युक्त असणारा असा योद्धा म्हणजे विराट होय. सात्यकी म्हणजे सात्विकता होय. सत्याचं चिंतन करण्याची प्रवृत्ती म्हणजेच सात्विकता. ती जर अंगी बांधली तर घसरण्याचं किंवा पडण्याचं भय राहणार नाही आणि ही वृत्ती या संघर्षात पराजित होऊ देणार नाही, विजयच ती देईल.
द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वशः पृथिवीपते। सौभद्रश्च महाबाहुः शङ्खान् दध्मुः पृथक् पृथक्।
अचल स्थिर पददायक म्हणजे द्रुपद आणि सहृदयता, वात्सल्य, लावण्य, सौम्यता इत्यादींमध्ये श्रेष्ठ आणि महापराक्रमी असणारे द्रौपदीचे 5 पुत्र तसंच महाबाहू अभिमन्यू या सर्वांनी आपापले शंख फुंकले. महाबाहू हे कार्यक्षेत्राचं प्रतीक आहेत. जेव्हा मन भयरहित होतं तेव्हा त्याचं सामर्थ्य खूप वाढत असतं. हे राजन, या सर्वांनी आपापले शंख फुंकले. या प्रत्येकानं काही ना काही ठरवलेलं आहे, तेव्हा त्याचं पालन करणं आवश्यक आहे आणि म्हणून तर त्या सर्वांची इथं नावं सांगितली. याशिवाय काही गोष्टी मन किंवा बुद्धीच्या पलीकडे असतात. परमेश्वर स्वतःच अंतःकरणात एकीकडे स्वतः दृष्टी बनून आत्म्यासमोर उभे राहतात आणि निर्णय घेतात आणि स्वतःचीच ओळख करून देतात.
सघोषो धार्तराष्ट्राणां हृदयानि व्यदारयत्। नभश्च पृथिवीं चैव तुमुलो व्यनुनादयन्।
आकाश आणि पृथ्वी दणाणून सोडणाऱ्या आवाजानं धृतराष्ट्रपुत्रांची हृदय विदीर्ण झाली. मात्र श्रीकृष्ण आपला पाठीराखा आहे या आत्मविश्वासामुळं पांडवांची सेना किंचितही भ्यायली नाही. उलट कुरुक्षेत्रावर पांचजन्याच्या घोषामुळं, दैवी शक्तीवरील अधिपत्यामुळं, अनंतावर मिळवलेल्या विजयामुळं तिथं अशुभ नष्ट होऊ लागलं आणि आसुरी संपदा, बहिर्मुखी प्रवृत्ती विदीर्ण झाल्या. त्यांचं सामर्थ्य क्षीण होऊ लागलं. सर्वत्र सफलता प्राप्त होऊ लागताच मोहमयी प्रवृत्ती नेहमीच शांत होतात, नाहीशा होतात.
अथ व्यवस्थितान् दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वजः प्रवृत्ते शस्त्रसम्पाते धनुरुद्यम्य पाण्डवः। हृषीकेशं तदा वाक्यम् इदमाह महीपते। सेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापय मेच्युत।
संयमरूपी संजयानं अज्ञानानं झाकाळून गेलेल्या धृतराष्ट्राच्या मनाला समजावलं की हे राजन, अर्जुनाच्या ध्वजावर वैराग्यरूपी हनुमान विराजले आहेत.
इथं कपिध्वज म्हणजे ध्वज चंचल असतो म्हणून त्याला कपिध्वज म्हटलेलं नाही. इथं ध्वजावर आरूढ झालेला कपी म्हणजे साधंसुधं सामान्य वानर नाही, ते स्वयं हनुमान आहेत. नरोत्तम श्रीरामांचे सेवक वानरोत्तम आहेत, जे मूर्तिमंत वैराग्य आहेत, ज्यांनी मान अपमान यांचं हनन केलं आहे. राम मान निरादर आदरही प्रकृतीमध्ये उपलब्ध असणाऱ्या वस्तूंचा, विषयांचा, विकारांचा त्याग म्हणजेच वैराग्य आहे. असं वैराग्य हनुमंताजवळ होतं, म्हणून ध्वजेला इथं वैराग्यरूपी ध्वजा असं म्हटलं आहे. ध्वजा ही राष्ट्राची प्रतीक असते, तेव्हा ज्याचं वैराग्य हीच ज्याच्या रथाची ध्वजा आहे, अशा अर्जुनानं कौरव युद्धसिद्ध झाले आहेत आणि शस्त्रास्त्रांचा वर्षाव होण्याची वेळ आली आहे असं पाहून आपलं धनुष्य उचलून जो हृदयाचा झाला आहे, स्वामी आहे, त्या योगेश्वर कृष्णाला सांगितलं, जो कधी च्युत होत नाही अशा अच्युता, दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी माझा रथ उभा कर. इथं हा सारथ्याला दिलेला आदेश नाही, तर सद्गुरूला केलेली प्रार्थना आहे. परंतु हा रथ मध्यभागी कशासाठी न्यायचा आहे?
यावदेतान्निरीक्षेऽहं योद्धुकामानवस्थितान्। कैर्मया सह योद्धव्यम् अस्मिन् रणसमुद्यमे।
अर्जुन म्हणाला, हे अच्युता, मध्यभागी रथ उभा केल्यास कोणाकोणाला युद्ध करावयाची इच्छा आहे ते मला पाहता येईल. या महायुद्धात मला कोणाकोणाबरोबर युद्ध करावयाचे आहे तेही मला पाहता येईल.
योत्स्यमानानवेक्षेऽहं य एतेऽत्र समागताः। धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धेर्युद्धे प्रियचिकीर्षवः।
धृतराष्ट्राच्या हटवादी पुत्राचं कल्याण इच्छिणारे कोण कोण राजे इथं लढायला आले आहेत ते मला पाहू दे. त्यासाठी हा रथ दोन सैन्यांच्या मध्यभागी उभा कर. दुर्योधन मोहाचं प्रतीक आहे, तेव्हा या मोहमयी प्रवृत्तींचं हित इच्छिणारे असे जे जे राजे इथं आले आहेत त्या सर्वांना पाहण्याची इच्छा आहे. संजय उवाच.
एवमुक्तो हृषीकेशो गुडाकेशेन भारत सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमम्। भीष्मद्रोणप्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम्। उवाच पार्थ पश्यैतान् समवेतान् कुरूनिति।
संजय म्हणाला, निद्राजयी अर्जुनानं असं म्हटल्यानंतर हृदयाचा स्वामी भगवान श्रीकृष्णांनी दोन्ही सैन्यामध्ये भीष्म, द्रोण आणि महिक्षिताम म्हणजे शरीररूपी पृथ्वीवर अधिकार गाजवणाऱ्या राजांच्या मध्ये आपला उत्तम रथ उभा केला आणि ते म्हणाले, पार्था, इथं जमलेल्या कौरवांना पहा. इथं उत्तम रथ म्हणजे सोन्या चांदीचा रथ असा अर्थ नाही. या जगाच्या परिभाषेत उत्तमता ही नश्वर शरीराच्या अनुकूलतेवरून किंवा प्रतिकूलतेवरून ठरत असते. ही परिभाषा अपूर्ण आहे. जर आमच्या आत्म्याची आमच्या प्रकृतीला किंवा स्वभावाला साथ असेल, जिथं कसलंही म्हणजे लेशमात्रही मालिन्य नसेल, तेच उत्तम. उत्तम रथाचा अर्थ असा ध्वनित होतो.
तत्रापश्यत् स्थितान् पार्थः पितॄनथ पितामहान् आचार्यान् मातुलान् भ्रातॄन् पुत्रान् पौत्रान् सखींस्तथा श्वशुरान् सुहृदश्चैव सेनयोरुभयोरपि।
यानंतर अचूक लक्ष्यवेध साधणाऱ्या आपल्या पार्थिव शरीराला रथ बनवणाऱ्या पार्थानं दोन्ही पक्षांच्या सैन्यामध्ये आपले वाडवडील, आजे, गुरु, मामे, भाऊ, पुत्र, नातू, मित्र तसंच त्याचे सासरे आणि हितचिंतक या सर्वांना पाहिलं. म्हणजे दोन्ही सेनेत अर्जुनाला आपला परिवार, आपल्या मामाचा सासरचा परिवार दिसला, तसंच आपले मित्र आणि गुरुजन त्याला दिसले. हे सर्व मिळून 18 अक्षौहिणी सैन्य होतं. म्हणजे प्रचलित परिमाणाप्रमाणे 2.5-2.75 अरब इतकं सैन्य झालं. महाभारत परिमाणाप्रमाणे 18 अक्षौहिणी म्हणजे 2.5 ते 40 लाख इतकं सैन्य झालं. म्हणजे आजच्या संपूर्ण विश्वाच्या संख्येइतकी ही संख्या झाली. इतक्या लोकांसाठी कधीतरी अन्न समस्या निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. पण विशेष म्हणजे एवढी प्रचंड संख्या अर्जुनाच्या फक्त परिवाराची होती. एवढा मोठा कधी कोणाचा परिवार असू शकतो का? हे कधीच शक्य असणार नाही. हे हृदयरूपी देशाचं चित्रण आहे.
तान् समीक्ष्य स कौन्तेयः सर्वान् बन्धूनवस्थितान् कृपया परयाविष्टो विषीदन्निदमब्रवीत्।
जेव्हा कुंतीपुत्र अर्जुनानं त्या साऱ्या बांधवांना, स्वजनांना पाहिलं तेव्हा करुणेनं अत्यंत व्याकुळ होऊन शोक करू लागला, कारण हा सगळा आपलाच परिवार आहे. त्यांना मारून टाकण्याच्या कल्पनेनं तो अत्यंत व्याकुळ झाला आणि म्हणाला, अर्जुन उवाच,
दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण युयुत्सुं समुपस्थितम्। सीदन्ति मम गात्राणि मुखं च परिशुष्यति। वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते।
हे कृष्णा, या युद्धात लढण्याच्या इच्छेनं आलेल्या माझ्या आप्त स्वजनांना आणि मित्रांना पाहून माझ्या शरीराचे अवयव गळून जात आहेत, तोंडाला कोरड पडत आहे, शरीराला कंप सुटला आहे आणि माझ्या अंगावर रोमांच उभे राहत आहेत. इतकंच नव्हे तर
गाण्डीवं स्रंसते हस्तात् त्वक्चैव परिदह्यते। न च शक्नोम्यवस्थातुं भ्रमतीव च मे मनः।
माझं गांडीव धनुष्य माझ्या हातातून गळू लागलं आहे, शरीराचा फार दाह होत आहे. एवढा महारथी पराक्रमी अर्जुन, पण स्वजनांशी लढण्याच्या कल्पनेनं तो गलितगात्र झाला. व्याकुळ झाल्यानं त्याचं शरीर तापू लागलं, विषादानं तो कापू लागला, त्याचं मन भ्रमल्यासारखं होऊ लागलं. तो विव्हळ होऊन श्रीकृष्णाला म्हणाला, आता उभं राहण्याचंही सामर्थ्य माझ्यात नाही. माझ्या डोळ्यापुढं काळोख पसरत आहे, काही पाहण्याचंही सामर्थ्य माझ्यात नाही.
निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव। न च श्रेयोऽनुपश्यामि हत्वा स्वजनमाहवे।
हे कृष्णा, या युद्धाची लक्षणं चांगली दिसत नाहीत. मला तर सगळी विपरीतच चिन्ह दिसत आहेत. या युद्धात स्वजनांना मारून कोणतंही कल्याण होणार नाही हेही मला स्पष्ट दिसत आहे. अरे, कुळाचा नाश करून कुणाचं कधी कल्याण होतं का?
न काङ्क्षे विजयं कृष्ण न च राज्यं सुखानि च। किन्नो राज्येन गोविन्द किं भोगैर्जीवितेन वा।
संपूर्ण परिवार रणांगणावर उभा आहे. त्याला मारून विजय मिळवणं आणि विजय मिळवलेल्या राज्याचं सुख भोगणं ही गोष्ट अर्जुनाला रुचेना. असं लांछित सुख त्याला नको होतं आणि म्हणून तो श्रीकृष्णाला म्हणाला, हे कृष्णा, मला असा विजय नको आहे, तसंच असं रक्तलांछित राज्य, भोग किंवा असं हे जीवनही मला नको आहे. असलं राज्य आणि सुख प्राप्त करण्यात काय अर्थ आहे? याचं कारण स्पष्ट करताना अर्जुन म्हणतो,
येषामर्थे काङ्क्षितं नो राज्यं भोगाः सुखानि च तैमेव स्थिता युद्धे प्राणांस्त्यक्त्वा धनानि च।
ज्यांच्यासाठी आम्ही राज्य, उपभोग आणि सुख यांची इच्छा करावयाची, तेच हे आप्तस्वकीय आपल्या जीविताची आशा सोडून युद्धासाठी सिद्ध होऊन या रणांगणावर उभे राहिले आहेत. आम्हाला राज्य हवं होतं, सुख, उपभोग, संपत्तीही आम्हाला हवी होती, पण ते सर्व आमच्या आप्त स्वजन आणि मित्रांसह हवं होतं. त्यांच्यासह ते भोगण्याची इच्छा होती, परंतु ते सर्व आपल्या जीविताची आशा सोडून इथं आले आहेत. तेव्हा आता मला असं राज्य, उपभोग, सुख, संपत्ती काहीही नको आहे. हे सर्व त्यांच्यासाठी आणि त्यांच्यामुळं प्रिय आहे. तेच जर राहणार नसतील तर सुखभोगाचं आणि राज्याचं प्रयोजन काय? आम्हाला ते नको आहे. जोपर्यंत आप्त, स्वजन आणि मित्र असतात तोपर्यंत मनुष्याच्या इच्छा किंवा वासना तीव्र असतात. आपलं वैभव त्यांना दाखवण्याची, त्यांच्यापेक्षा वरचढ होण्याची, त्यांच्याकडून वाहवा मिळवण्याची इच्छा असते. त्यामुळं त्यांच्याशिवाय वैभवाचा उपभोग घेणं हे मानवी मनाला पटत नाही.
अहो, झोपडीत राहणारा गरीब मनुष्यही आपल्या स्वजनांना मारून विश्वाचं साम्राज्य स्वीकारणार नाही. अर्जुन इथं हेच सांगत आहे की आम्हाला उपभोग प्रिय आहेत, विजय हवा आहे, परंतु ज्याच्यासाठी हे सर्व हवं आहे तेच जर जिवंत राहणार नसतील तर त्या सुखवैभवाचं काय प्रयोजन? कारण या युद्धात ज्यांना मारावयाचं आहे ते लोक कोण कोण आहेत ते पहा.
नमस्कार. अशा प्रकारे आपण भाग 2 मध्ये श्लोक क्रमांक 16 ते 33 बघितले. यापुढील श्लोक आपण भाग 3 मध्ये बघू. जय श्रीराम.